महाराष्ट्र रक्षक शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त 27 जुलै 2024 रोजी मातोश्री निवासस्थानी राज्यभरातील शिवसैनिकांनी, विविध पक्षातील नेत्यांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. आपल्या लाडक्या नेत्याला शुभेच्छा देण्यासाठी गर्दीचा अक्षरशः महापूर दिसून आला. अशा स्थितीत शिवसेना उपनेत्या अस्मिता गायकवाड यांनी देखील पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची खास भेट घेऊन अभिष्ट चिंतन करत शुभकामना दिल्या. त्याचवेळी तमाम शिवसैनिकांची माय माऊली रश्मी म्हणजेच वहिनी साहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची देखील याचवेळी तमाम शिवसैनिकांची माऊली रश्मी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची देखील भेट घेतली. त्या भेटीत सोलापूर शहरात भगव्या सप्ताहानिमित्त राबवण्यात येत असलेल्या उपक्रमांची त्यांना माहिती दिली.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.